स्वराज्याची तोरण ठरलेल्या किल्ले तोरणा आणि राजधानी किल्ले रायगड यांच्या दरम्यान वसलेल्या अठरा गाव मावळ परिसरातील वाड्यांवस्त्यांमध्ये यंदा दिवाळीचा गोडवा वाढला. पुण्यातील दुर्गम प्रतिष्ठानच्या वतीने वेल्हे तालुक्यातील अठरा गाव मावळ परिसरातील पिशवी, गुगुळशी, पांगारी, वरोती, केळद येथील आर्थिक सामाजिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना देण्यात आलेल्या दिवाळी भेटीने ग्रामस्थ गहिवरले. दुर्गम भागातील आदिवासींची दिवाळी गोड व्हावी, शहरवासियांप्रमाणे त्यांनाही हा दीपोत्सव उत्साहाने साजरा करता यावा या उद्देशाने पुण्यातील दुर्गम प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार जाधव, कार्याध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम साजरा करण्यात आला. गावातील पन्नास कुटुंबांना साखर, तेल, पोहे, रवा, बेसन पीठ, गव्हाचे पीठ, तूप, कडधान्य, डाळी, साबण, चहा पावडर, मसाले आदी महिनाभर पुरेल अशा किराणा मालासह दिवाळी फराळ, ब्लँकेट, कानटोपी, आकाशकंदील, बिस्किटे, सुगंधी तेल, रांगोळी आदी जीवनावश्यक त्रेसष्ट वस्तूसह चारशे वह्या शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी देण्यात आलेल्या सौर कंदिलामुळे या वाड्या उजळून निघणार आहेत. गावातील बहात्तर महिलांना साड्या, सहासष्ट मुलामुलींना तसेच बारा ज्येष्ठ नागरिक, त्र्याहत्तर पुरुषांना नवीन कपडेही देण्यात आले.
नमस्कार, मी सौ अश्विनी ऋषिकेश भावळेकर, मी ग्रुप ग्रामपंचायत केळद येथील सरपंच आहे. हा दुर्गम प्रतिष्ठान पुणे यांनी हा कार्यक्रम इथे राबवला. हा कार्यक्रम त्यांनी वंचित असणाऱ्या लोकांसाठी राबवला आहे आणि त्यांनी ज्या भेटवस्तू येथील लोकांसाठी दिल्या आहेत त्या त्यांच्या उपयोगाच्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार, मी प्रकाश तुकाराम भावळेकर, ग्रुप ग्रामपंचायत केळद. केळदमधील ग्रुप ग्रामपंचायत गावामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये जी सात गावं येतात त्याच्यामधील पिशवी, गोगुळशी, पांगारी या ज्या ओबीसी समाजाच्या वस्त्या आहेत त्या गेल्या कित्येक वर्षापासून खरं तर विकासापासून सुद्धा वंचित आहेत आणि मूलभूत गरजांपासून सुद्धा वंचित आहेत. या वाड्या वस्त्यांपर्यंत आयुष्यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही कधी अशी दिवाळी साजरी झाली नसेल अशी दिवाळी आज या दुर्गम प्रतिष्ठानच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांना जे दिवाळीचं किट दिले ते साधारणतः मिनिमम कमीत कमी सहा ते सात हजाराचं किट हे त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वात पहिल्यांदा दिवाळीला एवढी मोठी दिवाळी मिळालेली असेल. त्याबद्दल मी माझ्या ग्रामपंचायतीच्या सर्वांच्या वतीने या दुर्गम प्रतिष्ठानचं मनापासून आभार मानतो.
नमस्कार, मी दुर्गम प्रतिष्ठानचा अध्यक्ष नंदकुमार जाधव. आमचे विसावं वर्ष असून जिथं काय मिळत नाही तिथं आम्ही जात असतो आणि ही गावं खूपच अडीअडचणीपासून लांब आहे. अन्न वस्त्र निवारापासून यांना काही मिळत नाही, म्हणून या वर्षी आम्ही आमचे मित्र इथले प्रकाशजी यांच्या माध्यमातून या गावाची आम्ही निवड केली.
पिशवी, गुगळशी, केळंद व इतर काही वस्त्या आहेत, त्या वस्त्यांची दिवाळी गोड व्हावी याकरता या दिवाळीचं आम्ही सर्व साहित्य घेऊन आलो. टोटल पासष्ट वस्तू या दिवाळीच्या साहित्यात आहेत. त्यात सौर ऊर्जाचे दिवे आहेत, आकाश कंदील आहेत, रांगोळी आहेत, नवीन कपडे आहेत, किट यांना दोन महिने पूर्ण असं किट आहेत. सर्वच्या सर्व जे लागतं शहरी भागात ते यांना मी यावर्षी दिलेलं आहे.